जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. वाचूयात भाग बेचाळीसावा. बघता बघता मुलं लहानाची मोठी होऊ लागली. दिवसामागून दिवस जात होते. दुःखाचा काळ जितका प्रदीर्घ वाटतो तितकाच आनंदाचा काळ सूक्ष्म वाटतो. या लहान मुलांच्या मागे पळण्यात, त्यांना भरवण्यात, त्यांना उच्चार शिकवताना दिवस कसे गेले हे चौघींना कळलंही नाही. आता या लहान खेळकर मुलांवर उपनयन संस्कार होणार होते. त्यांच्या विद्याग्रहणाची सुरुवात होणार होती. मात्र उर्मिलेसाठी अजून एक दुःख तिची वाट बघत होते. तिच्या जीवनातून एक एक माणूस दूर जाण्याची सुरुवात झाली होती. मात्र आधी सीता, मग अंगद, चंद्रकेतू, श्रुतकीर्ती आणि मांडवीही तिच्या जीवनापासून दूर जाणार होती. अंगद आणि चंद्रकेतू विद्याग्रहणानंतर तिच्याकडे परतणार होते. ही एकमेव सुखद गोष्ट होती. मात्र उर्वरित सर्वजण तिच्यापासून हळूहळू दूर जाणार होते. वनवासानंतर तिच्या उत्तर आयुष्याचा पूर्वार्ध जितका अनपेक्षित आणि सुखावह होता तितकाच उत्तरार्ध वेदनादायी आणि गोंधळलेला होता. सुख तिच्या जीवनात फार काळ राहिलेच नाही. प्रथमतः तक्ष, अंगद आणि शत्रुघाती यांना गुरुगृही पाठवण्यात आले. त्यांच्या शिक्षणाची सुरुवात झाली. महर्षींच्या आश्रमात या सर्व मुलांना विद्याग्रहणासाठी पाठवले गेले. काही काळातच चंद्रकेतू, सुबाहू आणि पुष्कलही आश्रमात पाठवण्यात आले. अनेक ऋषींनी या मुलांना नीती, न्याय, शास्त्र, कला, शस्त्रविद्या, युद्धशास्त्र, संगीत, वेद आणि कर्तव्य या मूल्यांची सुधा दिली. परिणामतः अयोध्येचे राजपुत्र नीतिवान निपजले. अयोध्येत श्रीराम तिन्ही भावांसह विचार विनिमय करून या मुलांच्या भविष्याची व्यवस्था करत होतेच. साम्राज्य विस्तार करावा, नवी राज्ये अयोध्येच्या साम्राज्यामध्ये समाविष्ट करावी, त्यापैकी काही राज्यांचे उत्तरदायित्व या राजपुत्रांना द्यावे आणि भविष्यात गृहयुद्ध होणार नाही याची दक्षता घेत निवृत्त व्हावे असे श्रीरामांच्या मनात होते. भरत आणि शत्रुघ्नाच्या जीवनातही आता युद्धाचा प्रसंग आला. त्यांना वीरतेचे प्रदर्शन करण्याची संधी मिळाली. अयोध्येच्या वीरांनी भारतवर्षाच्या दोन्ही सागरी सीमांना स्पर्श करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार अयोध्येत युद्ध सराव सुरू झाला.
साम्राज्य विस्तारासाठी वीर सज्ज झाले. श्रीराम आणि लक्ष्मणाला युद्धाचा अनुभव होताच. त्या अनुभवानुसार श्रीरामांनी युद्धाची योजना आखली. दक्षिणेकडील बहुतेक राजांनी श्रीरामांचे अधिपत्य मान्य केले होते. महाराज विभीषण आणि महाराज सुग्रीव हे श्रीरामांचे भक्तच होते. आता पश्चिम आणि पूर्वेकडे साम्राज्य विस्तार करण्याची वेळ होती. श्रीरामांच्या जीवनाचा प्रमुख उद्देश राक्षसांचा निपात करणे हाच होता. त्यामुळे अयोध्येचे साम्राज्य वाढवताना त्यांनी प्रामुख्याने राक्षसांच्या राज्यावरच आक्रमण केले. सर्वप्रथम श्रीरामांना लवणासुराच्या मधुपुरीवर आक्रमण करावे लागले, कारण त्या राक्षसाने सर्व ऋषीमुनींना मारण्याचा निश्चयच केला होता. एके दिवशी सर्व ऋषीगण श्रीरामांच्या राजसभेत येऊन विनवणी करू लागले. हे अयोध्या नरेश, तुम्ही कायमच ऋषीगणांचे संरक्षण केले आहे. अगदी किशोरा अवस्थेपासून तुम्ही राक्षसांचा वध करून धर्माचे रक्षण करत आहात. राक्षसांच्या राजालाही तुमच्या सामर्थ्यवान हातानेच ठार केले होते. राजन, मधुपुरी नामक राज्यात लवणासूर नावाचा राक्षस राज्य करत आहे. त्याच्या राज्यातील सर्व प्रजाच नव्हे तर अगदी पशु देखील लवणासुराच्या अत्याचारामुळे त्रासले आहेत. तुम्हीच आमचे रक्षण करू शकता. ऋषीगण मोठ्या आकांताने श्रीरामांना म्हणाले, ऋषीवर, आम्ही त्या राक्षसाला अवश्य दंडित करू, किंतु त्या राक्षसाने नेमका काय अनाचार केला आहे हे आपण मला सांगावे, जेणेकरून त्यानुसार त्या राक्षसाला दंड देता येईल. श्रीरामांनी नम्रतापूर्वक विचारले. राजन, तो राक्षस दिसेल त्या प्राण्याला मारून त्याचे भक्षण करतो. त्याच्यात मनुष्यत्वाचा एकही अंश नाही. त्याने ऋषीगणांना वैरी मानले आहे. पशूंसोबतच ऋषींनाही ठार मारत मनुष्य देहाचे भक्षण करताना त्याला लज्जा किंवा भीती वाटत नाही. तो आश्रमांना केवळ जाळत नाही तर आश्रमातील शिष्यांनाही त्यांच्या राजप्रासादात नेतो. त्या कोवळ्या मुलांचे भक्षण करतो. या राक्षसाला मृत्यूच रोखू शकतो. रघुनंदन, या राक्षसाला मृत्यूदंडच देण्यात यावा. सर्व ऋषींनी मृत्यूदंडाची मागणी केली. लवणासुराने केलेले गुन्हे अक्षम्य आणि मृत्यूदंडास पात्र होते. त्यामुळे श्रीरामांनी लक्ष्मणाला विचारले, लक्ष्मण, त्वरित या ऋषीगणांसोबत मधुपुरी या क्षेत्री जा. ते नगर देवतांनी वसवले होते. त्यावर या मनुष्यभक्षी राक्षसाने राज्य करणे योग्य नाही. त्याचा वध कर. श्रीरामांची आज्ञा ऐकताच भरत म्हणाला, राजन, लक्ष्मणाने वनवासात अनेक राक्षसांचा वध केला आहे. यावेळी मी ऋषीगणांची सेवा करण्यासाठी जाणार. भरताचे वाक्य ऐकून शत्रुघ्नानेही मधुपुरीत जाण्याची इच्छा व्यक्त केली.
नाही राजन, तुम्ही वनवासात असताना दादाने मोठ्या धैर्याने हे राज्य सांभाळले, किंतु माझी अद्याप कोणत्याही मोहिमेसाठी नेमणूक झाली नाही. कृपया यावेळी मला संधी द्यावी. मी त्या लवणासुराचा वध करेन. शत्रुघ्नाला त्याच्या पराक्रमाचे प्रदर्शन करण्याची संधी देणेही उचित आहे. बंधू, या ऋषिगणांना, मधुपुरीच्या प्रजेला आणि निर्दोष पशूंना त्या लवणासुराच्या त्रासातून मुक्त कर. तू हे पवित्र कार्य केले तर देवता अवश्य मधुपुरीत येऊन तुझे अभिनंदन करतील, कारण देवतांना मधुपुरी अत्यंत प्रिय आहे. श्रीरामांनी शत्रुघ्नाला आज्ञा दिली, हे राजकुमार, लवणासुराचा वध सहज शक्य आहे. तुम्हाला केवळ एका शस्त्राचा उपाय शोधावा लागेल. लवणासुराचे शूल अत्यंत प्रभावी आणि तीक्ष्ण आहे. या शूलानेच तो सर्वांचे वध करतो. त्याच्यासोबत युद्ध करताना लवणासुराने शूलाचा प्रयोग केल्यावर कृपया सावध व्हावे. त्या शूलाचे तुकडे झाल्यावर तो सामर्थ्यहीन होईल. ऋषींच्या सूचनांचे श्रवण करत शत्रुघ्नाने मनोमन लवणासुराचा वध करण्याचा निश्चय केला. शत्रुघ्नाने त्याच दिवशी मधुपुरीकडे प्रस्थान केले. मधुपुरीच्या द्वाराजवळ पोहोचताच त्याने लवणासुराला युद्धासाठी ललकारले. दोघांमध्ये घोर युद्ध झाले. मात्र शेवटी शत्रुघ्नाचा विजय झाला. मधुपुरीची प्रजा आनंद साजरा करू लागली. श्रीरामांनी म्हटल्याप्रमाणे खरेच देवता शत्रुघ्नाच्या अभिनंदन करण्यासाठी मधुपुरीत आल्या. देवतांच्या राजाने अर्थात इंद्रदेवांनी शत्रुघ्नालाच मधुपुरीवर राज्य करण्याचा सल्ला दिला. तसेच मधुपुरीचे पुनर्निर्माण करण्याची सूचना दिली. शत्रुघ्नालाही तो प्रदेश भावला होता. त्याने किमान एक तप तरी या राज्यात राहण्याचा निर्णय घेतला. मधुपुरी जिंकून अयोध्येत परतलेल्या शत्रुघ्नाने त्याचा मनोरथ श्रीरामांना सांगितला. श्रीरामांच्या मनातही आता साम्राज्याचे वाटप करण्याची विचार स्थिरावला होताच. प्रत्येक राजकुमाराच्या पुत्राला राज्याचा एक भाग द्यावा आणि प्रत्येकाला राज्यकारभाराची समान संधी द्यावी असे श्रीरामांनी ठरवले होते. मधुपुरीचे राज्य शत्रुघ्नाला दिले म्हणजे त्याचे कुटुंब मधुपुरीला स्थलांतरित होईल व शत्रुघ्नाच्या दोन्ही पुत्रांना ते राज्य देता येईल असा विचार करून श्रीरामांनी शत्रुघ्नाला मधुपुरीचे राज्य दिले. शत्रुघ्नाचे मधुपुरीला जाणे म्हणजेच श्रुतकीर्तीचे अयोध्येतून जाणे. तिन्ही बहिणींची मुले त्यांच्यापासून दूर आश्रमात शिक्षण घेत होती. आता श्रुतकीर्तीही उर्मिला आणि मांडवीपासून दूर जाणार होती. श्रुतकीर्तीला निरोप देण्यासाठी दोघी बहिणी तिच्या प्रासादात आल्या. एकमेकींना आलिंगन देऊन त्यांनी विरहाचे दुःख व्यक्त केले. ताई, शत्रुघाती आणि सुबाहू अयोध्येजवळच आश्रमात आहेत. त्यांचे शिक्षण पूर्ण झाल्यावरच त्यांना परस्पर मधुपुरीत घेता येईल. पण त्यांचे शिक्षण पूर्ण होईपर्यंत त्यांच्याकडे लक्ष ठेवा. ते तुमचेच पुत्र आहेत. महर्षीकडून त्यांच्या प्रगतीचा आढावा घ्या. श्रुतकीर्तीने ओल्या डोळ्यांनी तिघींना सांगितले.
तू त्या दोघांची मुळीच चिंता करू नकोस. आम्ही त्यांच्या प्रगतीकडे अवश्य लक्ष ठेवू. मधुपुरीचे उत्तराधिकारी दुर्लक्षित कसे राहतील? त्यांच्याकडे विशेष लक्ष द्यायला हवे, मांडवी म्हणाली. महाराजांच्या औदार्यामुळेच त्या दोघांना युवराज होण्याचा सन्मान प्राप्त झाला आहे. अनुजांच्या पुत्रांचा विचार करणारे सम्राट विश्वाने पाहिले नसतील. श्रुतकीर्तीने अप्रत्यक्षपणे श्रीरामांचे आभार मानले. होय, सूर्यवंशाचे हे दोन सुकुमार अयोध्येबाहेरही वंशाचा गौरव वाढवणार आहे. हे किती स्तुत्य आहे. संपूर्ण भारतवर्षात इक्ष्वाकू वंशाचे राजे स्थैर्य आणि शांती प्रस्थापित करतील. उर्मिलेने तिचे मत व्यक्त केले. पण आता आपली प्रतिदिन भेट होणार नाही. पुन्हा एकदा तुमच्यापासून दूर जावे लागणार. श्रुतकीर्तीने हुंदका दिला. तिला सावरत मांडवी म्हणाली, हा तर आयुष्याचा प्राथमिक सिद्धांत आहे. इथे कोणतीही गोष्ट शाश्वत नाही. त्यामुळे तू दुःखी न होता नव्या आनंदाचा स्वीकार कर. काहीतरी प्राप्त करण्यासाठी काहीतरी गमवावे लागतेच. आम्ही तुझी आठवण येताच मधुपुरीला येऊ शकू. मांडवीनी समजावल्यावरही श्रुतकीर्तीचे अश्रू थांबले नाहीत. ती मांडवीच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू लागली. उर्मिलेच्या आणि मांडवीच्या डोळ्यातूनही अश्रूच्या धारा वाहू लागल्या. या भावपूर्ण वातावरणातच दोघींनी श्रुतकीर्तीला निरोप दिला.